श्री स्वामी समर्थ. कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. बऱ्याच लोकांना प्रश्न आहेत की मांडणी कशी करायची आणि कृष्ण जन्माष्टमी कधी साजरी करायची, तर बा आज बारा वाजता साजरी करायची आहे. कशी साजरी करायची माहिती ही आपण बघितली आहे. तुळशीचे काही उपाय करायचे आहेत ते पण आपण बघितले आहेत. आता आपण बघायचं आहे ते सेवा. तर सेवेशिवाय आपल्याला कितीही पूजा पूर्ण नाही आहे. सेवेकरांना आहोत सेवेकरी आहोत तर आपल्याला पण बरं वाटत नाही. सेवा कधी करायची? आज बारा वाजता ही मांडणी करणार करायची आहे. आज बारा वाजता ही मांडणी आपल्याला करायची आहे. मांडणी कधी करून ठेवूया तर दहा बारा वाजता जरी तुम्ही मांडणी करून ठेवली तरी काही हरकत नाही. सगळ्या वस्तू आणून ठेवा एका जागेवर, कारण आपल्याला बऱ्याच वेळा उठायला लागतं, बऱ्याच वस्तू आपल्याला काही भेटत नाहीत, काही गडबड होते. तर तुम्ही आधी मांडणी करून ठेवली तरी काही हरकत नाही. सगळ्या वस्तू तुम्ही एका म्हणजे देवघरात किंवा एका व्यवस्थित जागेत तुम्ही तिथे ठेवून द्या. तसेच बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा स्त्री सूक्त आपल्याला बोलायचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. या दोन्हीही सेवा तुम्हाला या दोन्ही सेवेला फक्त दहा मिनटं लागणार आहात. तर बारा ते बारा एकोणचाळीस सेवा करायची असते. इतक्या वेळी काय करायचं आहे तर बाळकृष्ण आपल्याला पाळण्यामध्ये बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनेच आपण ठेवणार आहोत. पाळणा परत हलवायचा असतो. तर बारा वाजू बारा ते बारा एकोणचाळीस तोपर्यंत काय करणार आहोत, जे काही सेवा सांगितल्या आहेत ते गीतेचा अठरावा अठरा नावे, गीतेचा पंधरावा अध्याय, तसेच बाळकृष्णांचे श्रीकृष्णांचा एक मंत्र, ते तुम्ही एक वेळा जरी माळ केली किंवा अकरा, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही हे करायचं आहे. त्याच्यानंतर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाने हे बोलायचं आहे. तर संतान प्राप्तीसाठी काही अडचणी असतील तर संतान गोपाल मंत्र नित्यसेवेमध्ये भेटून जाईल, नाही तर तुम्हाला यूट्यूबला तुम्ही पठण केलं किंवा श्रवण केलं तरी चालू शकते. तसंच संतान प्राप्तीसाठी अज्ञान अज्ञान करणार आहात तर प्रेग्नंट असाल तर तुम्हाला जर सातवा आठवा पाचवा कितवा महिना असेल तर त्या सेवा करणार आहात तर तुम्ही अभिषेक करत असता म्हणजे अभिषेक करायचा, नंतर पाच दहा मिनटं तुम्हाला पाच ते दहा मिनटं लागणार आहात. तर पंचवीस मिनटं काय करणार करायचं आहे तर गर्भवती महिलांनी किंवा संतान प्राप्ती ज्याला हवी आहे तर संतान गोपाल स्तोत्र पठण करायचं आहे. अभिषेक म्हणजे तेव्हा अभिषेक करायची काही गरज नाही आहे, म्हणजे आपण अभिषेक झाल्यानंतर वस्त्र परिधान केल्यानंतर मग नंतरच्याला आपल्याला सेवा करायची आहे. हे गर्भवती महिलांनी करायचे आहे.
गोपाल मंत्र, संतान गोपाल मंत्र, संतान गोपाल स्तोत्र हे बोलायचं आहे. गोपाल मंत्र, संतान गोपाल स्तोत्र हे फक्त प्रेग्नेंट महिलांनीच ह्या सेवा करायच्या आहेत. ज्यांना फक्त सेवा करायच्या आहेत तर त्यांच्यासाठी सांगते, एकदा विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे किंवा वाचायचं असतं. जर संस्कृतमध्ये आहे तर ते यूट्यूबला यूट्यूबला लावून त्यांच्या पाठीमागे बोललं तरी चालू शकते. तर थोडंफार काही चुकलं तर आपल्याला देव काही शिक्षा देणार नाही. तुम्ही किती भक्तीने भावाने करत आहात हेच महत्त्वाचं आहे. तर विष्णू सहस्त्रनामावली जर तुम्ही एकत्र जॉईंट फॅमिलीमध्ये असाल तर कोण जर आपल्याला अभिषेक करत असेल तर कोण आता हे जसं विष्णू सहस्त्रनामावली पठण करत असेल किंवा कोण विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे एक हजार नावं घ्यायची असतात, तर हे सगळ्यांनी जरी सेवा केली तरी चालू शकते. किंवा जर एकच करत असाल तर जसे तुमची जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा. तसंच विष्णू सहस्त्रनामावली कारण त्या कोणी बाकीच्यांनी बोललं तरी चालू शकतं. तर भगवान श्री हरी विष्णूंचे एक हजार नामे घ्यायचे आहेत. तर रात्री हे बारा वाजता ह्या सेवा करायच्या आहेत. तर ह्याला ह्याला पंधरा मिनटं लागणार आहेत. तर एक हजार तुळशीपत्र जर तुमच्याकडे असतील तर चांगलंच आहे. जर तुमच्याकडे नसेल, एकच असेल तर तुम्ही एक हजार नावे घेत असताना तुम्ही एक एक तुळशीपत्र एक तुळशीपत्र तिथे ठेवायचं, परत उचलायचं, परत ठेवायचं, असं तुम्ही एक हजार वेळ जरी केलं तरी चालू शकते. विष्णू सहस्त्रनामावली जर कोणाला जमणार नाही तर त्यांनी फक्त एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप जरी क केला तरी काही हरकत नाही. तसंच येतं ते तिसरं व्यंकटेश स्तोत्र एकवीस मंडल केल्यानंतर एक मंडल होतं, हे तुम्हाला जर माहितीच असेल. ज्यांना एकवीस वेळा म्हणायचं आहे त्यांनी म्हणू शकता, कोणाला अकरा वेळा म्हणायचं आहे त्यांनी ते म्हणू शकता, किंवा कोणाला पाच तीन एक या वेळा बोलायचं आहे, जेवढे असेल तेवढे तरी तुम्ही बोलू शकता. तर हे किती करू शकतो, तर विषम संख्यामध्ये आपण हे बोलू शकतो. त्यांनी मिळून सेवा करायची आहे, नाही जे शक्य होते तेवढी तेवढेच केले तरी चालू शकते. जेवढे जमेल तेवढे करा. बारा एकोणचाळीस मिनिटांनी पाळणा हलवल्यानंतर सेवा करायची आहे. छानशी भक्तिगीत पाळणा हलव झाल्यानंतर छानसं भक्तिगीत बोलायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पाळणा बोलून झाल्यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय पठण करायचा आहे. परत त्याच्यानंतर गीतेचे अठरा नावे बोलायचे आहेत, एक मंत्र बोलायचा आहे. अकरा बोलले तरी काही नाही, एक मंत्र बोलला तरी एक वेळा बोलला तरी काही हरकत नाही. ज्या सेवा सांगितल्यात तुम्हाला जेवढे जमेल तेवढे करा, एवढं झालं पाहिजे. अर्थात बाळकृष्ण बा म्हणजे कृष्ण जन्माष्टमी आहे, नाही तर एक जरी सेवा करायला करायची म्हणजे तुम्हाला कुठली तरी एक सेवा करून म्हणजे हे पूर्ण वि विष्णू सहस्त्रनामावली हे सगळं एकदा किंवा हे विष्णू सहस्त्रनाम हे खूप असं जरी झालं असेल तरी तुम्ही एकदा जरी पठण केलं, जशी तुमची इच्छा, तुम्हाला कशी सेवा करायची, किती करायची आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे नाही तर एक सेवा करायची करायलाच पाहिजे, कुठली तरी तुम्ही एक एक सेवा करा. प्रेग्नेंट महिलांनी ह्या सेवा करायच्या नाहीत का, तर ह्या सेवा तुम्ही जरी केल्या तरी काही हरकत नाही. जेवढं तुम्हाला होईल तेवढंच तुम्ही करा. रात्रभर जास्त जागरण करू नका, जेवढं तुम्हाला होईल तेवढं करा. जन्माष्टमी झाल्यानंतर तुम्ही झोपू शकता. ज्यांना सगळ्या सेवा करायच्या आहेत त्यांना सगळ्या सेवा करा. मग त्या कधी तुम्ही बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी, म्हणजे तुम्ही आधी जरी केल्या किंवा बाराच्या एकोणचाळीस मिनिटांनी नंतर केल्या तरी काही हरकत नाही, जशी तुमची इच्छा. ते फलश्रुती व्यंकटेश स्तोत्र तर एकवीस वेळा पठण करायचं आहे. त्यांना सांगत आहे की एक ते आठ ओवीपर्यंत म्हणजे वीस वेळा पठण करायचं आहे. एक ते आठ ओळी पठण वीस वेळा करायचं आहे आणि एकवीसाव्या वेळा ते सगळं पठण करायचं आहे व्यंकटेश स्तोत्र. काही सेवा करायच्या आहेत ते तुम्ही करा. आपल्याला एवढा चांगला मुहूर्त आले आला आहे असल्यानंतर तुम्ही पण तेवढ्याच सेवा करणार आहात. जेवढं जमेल तेवढं आवर्जून सेवा करा. मी म्हणजे तुम्ही किती श्रद्धेने सेवा करत आहात आणि बाळकृष्णांना पण तुम्ही किती श्रद्धेने करत आहात तेवढंच बाळकृष्णांना आवडत असतं. जर तुम्ही एवढं वाचलंय तेवढं वाचलंय आणि मनात जर दुसरंच काहीतरी आहे तर त्या सेवेचा काहीच फायदा नाही आहे. ज जसं जमेल तेवढं तुम्ही करा, जमेल तेवढी सेवा करा. ज्यांना बोलता येत नाही त्यांनी श्रवण केलं तरी चालू शकते. आणि बाळकृष्णांचा जन्माष्टमी साजरी करायची आहे छानशा प्रकारे. तर तुम्हाला आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you.